या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद येथे कुक्कुटपालन व्यवसायात अग्रगण्य नामांकित व्यक्तिमत्व डॉक्टर मदन परदेशी यांच्या पोल्ट्री फार्मवर इगतपुरी पंचायत समितीच्या वतीने बेरोजगार कुटुंबांना पशुसंवर्धन विभागाच्या वतीने पक्ष्यांचे वाटप करण्यात आले. शुक्रवार दिनांक 3 जानेवारी रोजी सर्वतीर्थ टाकेद येथील कुक्कुटपालन व्यवसायात अग्रगण्य नामांकित व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर मदन परदेशी यांच्या पोल्ट्री फार्मवर इगतपुरी पंचायत समिती पशुसंवर्धन अंतर्गत ग्रामीण भागातील बेरोजगार कुटुंबांना, तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून पंचायत समिती पशुसंवर्धन विभागामार्फत त्रिस्तरीय उपक्रम राबविण्यात आला. यात योजनेतील निवडक लाभार्थ्यांना सातपुडा देशी प्रजातीच्या प्रत्येक पहिल्या टप्प्यात 20 पक्ष्यांचे वाटप करण्यात आले. प्रत्येक लाभार्थ्याला 3 टप्प्यात एकूण 45 पक्षी देण्यात येणार आहे. यात सदर कुक्कुटपालन करणाऱ्या लाभार्थ्यांकडून पशुसंवर्धन, स्वयंरोजगार, कुपोषण निर्मूलन असे 3 उपक्रम साध्य होणार आहे. या दिवशी कोंबड्यांची अंडी अंगणवाडीतील लहान बालकांना देण्यात येणार आहे, म्हणून या ठिकाणी पक्ष्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ ग्रामस्थ रतन नाना बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम लहामटे, सतीश बांबळे, सुशीला भावरी, विक्रम भांगे, कविता धोंडगे, जगन घोडे, केशव बांबळे आदींसह doctor Madan Pardeshi, doctor PL Toche यांसह ग्रामस्थ लाभार्थी उपस्थित होते. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.
आज पंचायत समिती अंतर्गत पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आदिवासी रोजगारांना या ठिकाणी रोजगाराच्या निमित्तानं 45 पिलं देऊन या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये 20, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 10 असे एकूण 45 कुक्कुटपालनाची पिलं, कोंबड्यांची पिलं या ठिकाणी दिली जात आहेत आणि त्या अनुषंगाने हा या ठिकाणी कार्यक्रम आहे. प्रत्येक लाभार्थीला या ठिकाणी कुराडा बांधण्यासाठी या ठिकाणी 1500 रुपयाचं अनुदान ते या ठिकाणी त्यांना दिलं जात आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी हा कार्यक्रम पशुसंवर्धनच्या विभागाने या ठिकाणी आयोजित केला आणि भरभरून असा मागच्या वेळेला जे पिलं दिले होते त्याची पाहणी केली असता अतिशय सुंदर अशा प्रकारे या लाभार्थींनी ते पिल्लं या ठिकाणी त्यांचं पालन केलं आणि म्हणून या ठिकाणी आता त्यांना 15चा आणि नंतर पुन्हा 10चा टप्पा होईल आणि असे एकूण 45 पिले या ठिकाणी त्यांना दिले जातील आणि त्यानिमित्ताने पशुसंवर्धन विभागाने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. मी टाकेद बुद्रुक गावचा उपसरपंच या नात्याने मी त्यांना धन्यवाद देतो की आमच्या परिसरामध्ये, टाकेद परिसरामध्ये हा कार्यक्रम तुम्ही राबवलात आणि आमच्या बेरोजगार तरुणांना या ठिकाणी तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिलात. हा त्रिस्तरीय कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घडवून आणलात का, यामुळे या लाभार्थींना रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि दुसरं म्हणजे स्वयंरोजगार उपलब्ध होऊन या ठिकाणी कुपोषणाचं निर्मूलन होणार आहे, असा या ठिकाणी हा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. त्या कार्यक्रमाला आम्हाला सर्व टाकेचे सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना आमंत्रित केलं. त्याबद्दल मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर HK Kulkarni, पशुवैद्यकीय दवाखाना खेड, तालुका इगतपुरी. आजच्या स्वयंप्रकल्प लाभार्थीच्या पक्षी वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सध्या दुसऱ्या फेजचे पक्षी आपण 15 पक्षी प्रत्येकी लाभार्थ्यांना वाटप करण्याचा प्रोग्राम टाकेद येथे करण्यात आलेला आहे. आपल्या खेड पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये एकूण 105 लाभार्थी असून आंबेवाडी, त्यानंतर बारशिंगवे, खडकेद आणि राहुलनगर ह्या चार गावांचे एकूण 105 लाभार्थी आपण निवड करण्यात आलेले आहे आणि त्यांना आजच्या दिवशी 15 पक्ष्यांचं प्रति लाभार्थी वाटप करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने सध्या परिस्थितीमध्ये कार्यवाही चालू आहे.